स्वामी लीला. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. एकदा स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी अक्कलकोटचे महाराज मालोजी राजे हत्तीवर बसून आले होते. जेव्हा त्यांनी स्वामी समर्थांच्या चरणावर मस्तक ठेवले तेव्हा त्यांनी मालोजी राजे यांच्याच श्रीमुखात दिली व म्हणाले, तुझे मोठेपण तुझ्या घरात, ते येथे कशाला पाहिजे? आम्ही असे राजे पुष्कळ बनवतो. तेव्हापासून मालोजी राजे स्वामी समर्थांच्या दर्शनाला पायीच येत असत आणि मनोभावे स्वामींची पूजा अर्चा करत असत, त्यांची सेवा करत असत. स्वामी असंच सर्वांच्या सोबत असतात आणि जगणं शिकवतात. श्री स्वामी समर्थ.